तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा, आताशी माझं आवरून झालेलं आहे सगळं आणि कृष्णा पण आता झोपेतनं उठला, आंघोळ झाली माझी आणि सगळं मी झाडून इथे घेतलं, भांडी घासली आणि आता मला जायचं आहे खाली स्वयंपाक करायला. आणि ह्यांनी पहाटच 5 वाजता उठून शूटिंगला गेलं पण आणि मला माहिती पण नाही ह्यांनी शूटिंगला गेलेलं, कधी गेलं कधी नाही. आणि शंभू पण गेलं शाळेत, का तर सकाळी शाळेत 10वीचं तास चालू झालं. शंभू गेले 10वीला आता, तर तास चालू झाले, त्यांना काही सुट्ट्या लागलेल्या नाहीत. तर चला आता मी खाली जाते, खाली जाऊन आवरते. आणि पिहू आहे आत्यांकडं आणि कृष्णा गेला आहे आत्ताच उठून. चला आता आम्ही चपातीचं पीठ मळते. ह्यांनी 10 वाजता तर येणार आहे थोड्या वेळाने. तर मी आता स्वयंपाक आवरून घेते. आणि पायाला म्हणजे बेंड झाल्यामुळे मला चला येणार आणि इतकं दुखतंय ना, लय दुखतंय हा, मला रडायला येते, लय दुखतंय. तर मी हळूहळू काम करते, दमादमाने. तास झालं उठले मी, तर कामच करते. चला आता मी खाली जाते. कृष्णा येऊन बसलाय खाली. होय कृष्णा, कृष्णाच्या पण हाताला झाले बेंड. कुठं झालंय दाखव रे. बेंडाची पट्टी लावली, बेंड दाखव तुझं. दुखतंय? दाखव कुठे, दाखव की बघू दे कसलं झालंय. हात उचल की वर, हात उचल की वर, हात उचल ना पण. हा बघा, त्याला बेंडाची पट्टी लावली कृष्णाला आताच. हा, दुखतंय ना? लय दुखतंय का? साखर लय खातो तू. हा, मला तिथे मांडीला झाले. तू खेळते, पिवला नाही. ती फुटकोळे आलेत तिला र. खेळती कशी मजा आली. तर माझा स्वयंपाक पण लय वेळ झालं झाले आणि चपात्या भाकरी ती केल्या आणि फुलवाड्याचं कालवण केलं मोकळं. ह्यांनी तर काय आणखीन आले नाहीत बघा शूटिंगवरनं. आणि किचन कट्टा इथे धुवून घेतला, भांडे जाळे घासले आणि खालचं किचन पण पुसून घेतलं. आणि आता धुवायच्यात कपडे आणि कपडे झाल्यानंतर जेवण करायचं. तर चला आता मी कपडे दाखवते. आज एवढी कपडे धुयला. हा. काय काय नाही, कपडे एवढी धुयला रे. हा, एक फुल बादली भरून कपडे धुवून काढायचे. माझं धुणं धुवून झालेलं आहे आणि पिहू उठली होती म्हणून पिहू कशी झोपली होती थोड्या वेळ. आता परत पिहू झोपली. आता मी खाली जाते जेवण करायला. कृष्णा, कुठे आहे चिमणी?
चिमणी.
कुठे गेली चिमणी? कुठे गेली?
ते बघ तिथं.
हा बघा, आमच्या घरात चिमणी आली.
आपल्या घरात.
कस काय आली घरात? काय पिवड्या?
हा?
पिवड्याच म्हणते कृष्णा.
काय? पी.
चिमणी कस काय आली घरात? आपण तिला बाहेर लावू चिमणीला.
मम्मा.
हा.
इथे इकडे ये ना. इथे
हा, तिथनं आली वे.
हा.
मस्त करायचं. उघड.
तुम खिडकी उघडतो.
उघड. नको, दारच उघड. तो बाहेर आज जाते आता. जा म्हणा आता तिला, जा.
जा बाहेर.
सर इकडं होती, जाती बाहेर. जेवायला आलतो आपण, तो गेली बाहेर. रात्री गेले का? चल मग आता जेवाय.
तिथे कट्ट्यावर.
तर बघा, घरातली कामं माझी सगळे आवरलेत आणि ह्यांनी पण आले होते, जेवण हे ती करून गेलं. आणि ह्याचं शूटिंग बघायला पण मी जाणार आहे. ह्यांनी म्हणले ये, फोन कर. आता आम्ही चाललो हॉस्पिटलला, का तर लईच बेंड झालेत बघू. माझ्या हाताला पण बँड झाले आणि पायाला मांडीपाशी पण बँड झाले. ह्यांनी म्हणले मग दवाखान्यात जाऊन या. तर आत्यांचं पण काहीतरी दुखते आणि कृष्णाचे पण हाताला बेंड झाले. कृष्णा जाऊन बसलाय गाडीवर. तर चला आता हॉस्पिटलला जाऊ. आत्यांचं आवरले का नाही बघू. हा, आले खाली. आजीने फ्रॉक नाही घातली. आजीला कळा ना की तुझं.
कुठं जायचं तुला?
आजीला कळा ना की तुझं.
आपण माझ्या मागेच आलंच, मी निघाली तुझे.
हाय, तुम्हाला कळा ना ती फ्रॉक घाल म्हणते.
होय मुख्य का सांगायचं मग फराक घाल म्हणून? तुम्ही की का नाही?
सगळे गन पावडर केलेली इसकटली. पावडर कुठे गेली? पिवड्या घातली आहे फ्रॉक.
चाल माहिती आहे मला.
पिवड्या बसली बघा मधी, चांगली जाम धरून बसली. हा. तर आता आम्ही आले हॉस्पिटलला संजीवनी. तर चला आता आम्ही आज चाललोय. कुठे गेलं कृष्णा? कृष्णा, आप्पा कुठे गेलं?
हा. मलाच माहित नाही.
हा, इकडे बघ की.
मलाच माहित नाही. मलाच माहित नाही कुठं.
आजीला नाही गेले ते. आपा घेऊन आला आत्यांना. उन्हातानाचं कुठं नाही ते आजी बघ, इकडं नाही ते आजी. आजी.
चला.
तर इथं हॉस्पिटलमध्ये, संजीवनी हॉस्पिटलमध्ये डॉक्टर नाहीत, बाहेर कुठं तर गेल्यात. तर आता आम्ही चाललोय दुसऱ्या हॉस्पिटलला. तर चला, तिथं पण डॉक्टर आहेत का नाही माहिती नाही आता. बघू. तर आता येतात मागणं चालत, तोपर्यंत आम्ही पुढे जातो. मग आपा जाते आत्यांना आणायला.
जेवणाचा टायमिंग असतो त्यांचा.
आता 3 वाजत आले की बापा. तर बघा, ह्या पण हॉस्पिटलमध्ये डॉक्टर नाही तर आता आम्ही चाललोय घरी डायरेक्ट.
2 ते 5 जेवण असतं त्यांचं. 2 ते 5 जेवण असतं डॉक्टर लोकांचं.
एवढ्या बस.
बसा.
आत्याकडं आल्या कुणास ठाऊक चालत, त्यांना आता सांगावं लागेल चला घरी परत जा.
मोबाईल वरून न्यायचे.
तर तिसऱ्या दवाखान्यात गेलो बघा, दोन दवाखान्यात गेलो, डॉक्टर नव्हतं, तिसऱ्या दवाखान्यात होत्या. तर मी काय आतमध्ये गेल्यानंतर शूटिंग काय घेतलं नाही. आणि इंजेक्शन इथे दिले आणि उष्णता जास्त सांगितली मला, असं पाण्यात पाय ठेवून बसा म्हणले 10-5 मिनटं, दही ताक असं थंड खावा म्हणले, आणखीन एक काहीतरी अंजीर का काहीतरीच म्हणले बघा असं वेगळं ती खावा म्हणले, काजू खाऊ नका म्हणले, चिकन खाऊ नका, गवार नको, ढोबळी मिरची नको, वांग नको खाऊ नका म्हणले, उष्णता तुम्हाला लय आहे. आणि कृष्णाला पण औषध गोळ्या ते दिलेत आणि आत्यांना पण दिलेत औषध गोळ्या आणि मला पण दिलेत आणि इंजेक्शन पण दिले. तर चला आता गोळ्या तर 3-3 पाकिटं दिलेत, एक माझे, एक कृष्णाचे, एक आत्यांचे. तर चला आता थोड्या वेळ आराम करते, ह्यांना फोन लावून सांगते. कुठे कुठे गेला दादा? तो तो खाली चालला, खाली चालला पायऱ्यांवरनं, तो बाहेर गेला, बाहेर गेला. कुठं होता का? इकडं आणि एक इकडं. तर बघा मी पण थोड्या वेळ आराम केला, झोप काय लागली नाही बघा. आणि पिहू झोपली होती, पिहू उठली झोपेत ना आताच. आता संध्याकाळच्या वाजल्या 7 आणि मला करायचा आहे स्वयंपाक. तर मी आता स्वयंपाक करण्यासाठी चालले, खाली चालले आता स्वयंपाक करण्यासाठी. तर चला आता तर फिरवून आल्या. आओ हा भरलं पाणी त्याच्यात, भरले की आताच. मला म्हणते पाणी भरले का? भरले आताच पाणी. आणि आता आता चालून येऊन बसलेत खाली. तर चला आता मी पिवड्याला घेऊन जाते खाली. इथं मी बनवलंय पिवड्याला भात, डाळ आणि भात एकत्रच टाकले. आणि आप्पांना खायची होती सुकटाची भाजी पण बनवली, सुकटाची भाजी आणि पिवड्याला वरण भात म्हणजे एकत्रच टाकलाय शिजायला. आणि 4 भाकरी केल्या, भांडी घासून घेतली. तर आता माझा झालाय स्वयंपाक, आप्पांचं पण झाले जेवण, आप्पांना जायचंय कामावरती. तर चला आता लेकरं कुठे गेली काय ठाऊक, आल्यात का नाहीत माहीत नाहीत लेकरं पण. आत्या घेऊन गेल्यात वाटतं कुठं तर फिरायला. तर मी इथं दिले कृष्णाला पॉपकॉर्न करून आणि पिवळ्याचं झालंय भात, पिवला भात चारायचे आता आणि कृष्णाला खायचे पॉपकॉर्न. तर चला आता मी कृष्णाला पॉपकॉर्न देते. कृष्णा, तर कृष्णा आला स्टॉल घेऊन पॉपकॉर्नाचं ताट घ्यायला. लय गरम आहे, कसं घेऊन चाललंय.
हा पप्पा होतोय बरं का?
पोतोय पोतोय पोतोय.
तुला खायचंय भात.
पोतय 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 पोत.
खायला लागली पॉपकॉर्न.
का?
नाचा.
आता पाजायचंय कृष्णाला औषध. कृष्णा पितोय का नाही काय माहित नाही, तर बघू आता. गोळ्या पण आहेत खायला त्याला एक कृष्णाची गोळी.
आम्ही हे बघ.
हा हा.
औषध.
हाय. ए पाणी नको तू पी चल. जोर लागा की हैया उलटी आली तर बाहेर पळत जायचं पायऱ्यांवर.
आम्ही
ऐ थांब की, अरे थांब की, आधी औषध पी की.
नाही नाही, उलटी येत. ए, उलटी नाही येत. उलटी नाही येत. कृष्णा, उलटी नसती येत. पे.
उलटी आली तर मग?
आली तर जायचं, तसं नाही जायचं.
आरला का?
मुदाम करतोय नाटायचं.
मी बाहेर
गोळी बी खायची.
मी बाहेर येणार, मग घरात जाणार.
आरला का तू तर बाहेरच आला की सगळा.
सगळं बाहेर आलं तर
पी लवकर.
प्यायला.
बघू, मोठा करायचं आणि प्यायचं पाणी लगेच. हा वत.
आ आ.
हा हा हा, मी पाजू का?
नको बाबा.
मग पी तुझ्या हाताने
हा औषध.
पी मोठा. आईच्या दर पाणी पिला पिला कृष्ण औषध पिला. तर कृष्णाने औषध पिलेले आता. पिला पिला दादा औषध. आता गोळी नाही.
वा. एकच खायची.
नाही, अर्धे खायची त्यातली.
दोन.
आला का तू तर बाहेरच पळतोय प्रत्येकच गोष्टीला. कसं रे कृष्णा?
किती?
हे पाणीच पितोय गांडीभर. मोठा कर, खा, गिळ गिळून टाक. हा हा, गिळ गिळ गिळली का? कडू होती का?
पोळ्यात.
गेली का पोटात? आत्ताच माझं जेवण इथे झालं बघा. आणि मी डाळ भात केलं होतं पिवलं, तीच खाल्लं. आणि सकाळची भाजी होती फुलवऱ्याची, फुलवऱ्याची भाजी आणि चपाती खाल्ली. का तर मला वशात खायचं नाही काय सध्या. आणि आता गोळ्या खायच्यात मला. गोळ्या तर असल्या मोठ्या मोठ्या दिल्यात, भ्या वाटायला लागले. आणि आजच्या ब्लॉगचा आणि इथंच करते तर गुड नाईट आणि बाय. आणखी ह्यांनी तर काय आले नाहीत बघा, कधी येतात कोणास ठाऊक माहिती नाही. यांना फोन पण लावला होता तर ह्यांनी फोन पण उचलत नाहीत. आणि शूटिंगला मला जायचं होतं त्यांच्यापाशी बघायला, म्हणजे कसं ते करतात. ब्लॉग पण बनवणार होते तिथं, तर काय ब्लॉग बनवला. आणि मेन गोष्ट मी तिकडं गेलीच नाही, ह्यांनी मला घेऊनच गेले नाहीत. फोन लावला होता पण फोन ह्यांनी काय उचललाच नाही. तर चला आता मी गोळ्या खाऊन घेते, गोळ्या खाऊन झोपते. तर सगळ्यांना गुड नाईट आणि बाय.